कोल्हापूर जिल्ह्यातील तेरा नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी आज मतदान होते. गेल्या पंधरा दिवसांपासून प्रचाराच्या तोफा आहेत त्या धडाडत होत्या आणि आज या प्रत्यक्ष मतदानाला आहे ती सुरुवात होते. प्रत्यक्षात सकाळी साडेसात वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहायला बघायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, जयसिंगपूर आणि चंदगड या नगरपालिका नगरपंचायतीमधील लढत जी आहे ती हाय व्होल्टेज झालेली आहे. कारण महायुतीमधील संघर्ष या ठिकाणी आपल्याला दिसलेला होता आणि या संपूर्ण घडामोडी जर पाहायला गेल्या तर एक मोठी चुरस या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाली. आणि आपण जर मतदान केंद्रावरील परिस्थिती पाह पाहायला बघितली तर कागलमध्ये आपण सध्या आहोत आणि या कागलमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होते. म्हणजे माजी खासदार संजय मंडलिक यांचा गट असू दे आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि राजे गट यांची अशी ही थेट लढत होताना दिसते. तर मतदान केंद्राच्या बाहेर काही उमेदवार देखील आपल्याला पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल, आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, काय अपेक्षा आहेत आणि आपण काय विजन घेऊन या निवडणुकीला सामोरे जातात?
नमस्कार, मी युगंधरा घाटगे धनुष्यबाण चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. लोकशाहीच्या पवित्र पर्वात कागलचे जनता उद्या निवडून देईल आम्हाला आणि कागलच्या या नगरीवरती विकासावरती भगवा झेंडा हा फडकेल.
मला एक सांगा, कारण गेले पंधरा दिवस आपले प्रचारात गेलेले आहेत, काय एकूण चित्र वाटतं, कसा विजयाचा विश्वास वाटतो?
जनताने जनतेनेच माझा म्हणजे आमच्या ज्या उमेदवार आहेत किंवा माझा विजय केलेला आहे आणि कागलच्या विकासावर सत्याचा विजय हा नक्कीच झालेला आहे.
ओके मॅडम, तुम्ही काय सांगाल, तुम्ही या प्रभागातले उमेदवार आहात, काय विजन घेऊन तुम्ही लोकांसमोर गेलेला आहात?
मी सारिका बोलते, सारिका रावशे बोलते. येथील जनतेचं हे हे पाहता छान आहे, त्यांनी ठरवतील उद्याला.
खरं पाहायला गेलं तर या संपूर्ण परिस्थितीचा जर आढावा गेला तर आपल्यासोबत काही मतदार पण आहेत. ताई, काय सांगाल, एक मतदार म्हणून नगरसेवकांकडून काय अपेक्षा करताय, नगराध्यक्ष पदासाठी असणाऱ्या उमेदवारांकडून काय अपेक्षा करताय, आपला नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यात आधी तो शिकलेला असावा आणि सगळ्या म्हणजे माझं एक नागरिक नागरिक म्हणून एक मत काय असेल की गावचा विकास, सगळ्या सुखसुविधा आणि म्हणजे जी पिढी व्यसनाच्या आहारी चालली आहे त्यांना त्यापासून बचाव केला पाहिजे त्याचा.
हां. हं. हं. हं.
आणि आपल्या गावात ती अशी जी म्हणजे आपली म्हणजे व्यसनाधीन ती स्थळं वगैरे आहेत ठिकाणं ती बंद केली पाहिजेत, हे माझं मत आहे.
हं. हं.
आणि गावचा विकास हाच सगळ्यांचे म्हणजे ही असणार आहे.
अ, खरं पाहायला गेलं तर नगराध्यक्षपदाचा जो कोण उमेदवार आहे त्याच्याकडून अ, व्यसनाधीन जी ठिकाणं आहेत, जी अ, आ, दोन नंबरची अड्डे आहेत ते कुठंतरी बंद व्हावेत अशी अपेक्षा या स्थानिक मतदारांकडून हो होताना दिसते. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर स संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला तर अ, कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास दहा नगरपालिका आहेत आणि तीन नगरपंचायत आहेत. याची लढत जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि अ, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी समजली जाणारी जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक देखील ही हाय व्होल्टेज आपल्याला पाहायला मिळते. कारण अ, शिवसेना, अ, राजर्षी शाहू आघाडी आणि अ, उ- उबाठा शिवसेनेचा गट जो आहे तो या ठिकाणी एकत्र आहे. अ, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचीच राजर्षी शाहू आघाडीच्या निमित्तानं अ, हा गट एकत्र आलेला आहे आणि त्यांच्या विरोधात महा अ, महायुतीतील भाजप आहे, अ, राष्ट्रवादी आहे आणि त्याचबरोबर काँग्रेस देखील या ठिकाणी एकत्र आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी एकत्र आहे आणि जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर घटक पक्ष एकत्र झालेले आहेत आणि त्यांच्या विरोधात यड्रावकरांचा गट जो आहे तो या निवडणुकीच्या रिंगणात आहे.
अरे हां, मॅडमांचंच.
आणि त्याचबरोबर दुसरी नगरपालिका पाहायला ब- बघायला गेलं तर अ, कागल नगरपालिकेची निवडणूक तितकीच महत्त्वाची आहे, कारण या ठिकाणी अ, महायुतीत मध्येच लढत होताना पाहायला मिळते. अ, माजी खासदार शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्यासोबत उबाठाचा गट देखील या ठिकाणी एकत्र आलेला आहे. काही जागांवर काँग्रेस देखील या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांच्या विरोधात अ, कुठंतरी अ, राजकीय अ, कट्टर विरोधक जे होते ते या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आल्या पाहायला मिळाले. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif आणि समरजित घाटगे या ठिकाणी एकत्र येऊन अ, माजी खासदार संजय मंडलिक यांच्या विरोधात लढताना दिसते आणि अ, मंडलिक अ, अ, यांच्या विरोधात अ, हे लढत असताना देखील भाजपने या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे. मात्र अप्रत्यक्षपणे राजे गट आणि मुश्रीफ गटाला त्यांचा पाठिंबा असल्याचं या ठिकाणी दिसते आणि दिसते. त्यामुळे इथली निवडणूक जी आहे ती हाय व्होल्टेज होताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चंदगड अ, नगर पंचायतीमधील निवडणूक देखील तितकीच हाय व्होल्टेज आहे, कारण त्या ठिकाणी देखील महायुती एकमेकांच्या विरोधात आहे. कारण राज्यातील पहिल्या दोन राष्ट्रवादी ज्या एकत्र यायची घटना घडली असेल तर ती चंदगडमध्ये घडलेली आहे. दोन्ही राष्ट्रवादी गट जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. माजी आमदार राजेश पाटील तर विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर या ठिकाणी अ, राजेश पाटलांच्या सोबत एकत्र येऊन आघाडी केलेली आहे आणि त्यांच्या विरोधात भाजपचे सहयोगी आमदार अ, शिवाजीराव पाटील यांच्या विरोधात लढताना दिसतात. आणि दोनच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगडमध्ये सभा घेऊन अ, विकासाचं ग्वाही जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती आणि त्याचबरोबर मुरगुडमध्ये देखील प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. माजी खासदार संजय मंडलिक भाजप विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी लढत होताना पाहायला मिळतोय. आजऱ्यामध्ये ताराराणी आणि ताराराणी भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होताना दिसते. मलकापूरमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत दिसते. पन्हाळा नगरपालिकेमध्ये जनसुराज्य विरुद्ध शिवसेनेचा उबाठा गट असा लढत होताना दिसते. पेठ वडगावमध्ये देखील महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होताना दिसते. हातकणंगले नगरपंचायतीमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत होताना दिसते. हुपरी नगरपालिकेमध्ये भाजप शिवसेना यांची युती आहे आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आहे. कुरुंदवाडमध्ये महायुतीमध्ये काही नेते आहेत ते एकत्र आले आहेत तर काही विरोधात आहेत. यड्रावकर गट आणि भाजपचा गट एकमेकांच्या विरोधात आहे. शिरोळमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी महायुती काही ठिकाणी एकत्र आहे तर महायुतीबरोबर महाविकास आघाडी देखील आहे. प्रत्यक्ष उद्या या निवडणुकीचा मतमोजणी प्रक्रिया आहे ती पार पडणार आणि या निकालानंतरच जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपालिकांचं भवितव्य आहे ते आपल्या समोर येणार आहे. कोल्हापूरसाठी सरकारनामासाठी राहुल गडकर, कोल्हापूर, कागल.